Amravati कारागृहात पुन्हा एकदा सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. कैद्यांच्या जवळ पुन्हा दोन मोबाईल आढळून आले असून कारागृह प्रशासनात खळबळ उडाली आहे. अमरावती मध्यवर्ती कारागृहातील झडती दरम्यान हा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. विशेष म्हणजे पाच ऑक्टोबर रोजी अंडा सेलमधील दोन कैद्याजवळ चक्क तीन मोबाईल आणि बॅटरी सापडल्या होत्या. या प्रकरणात परवेज दशवेज खान आणि दस्तगीर गफ्फूर शहा या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे दोघेही जन्मठेपेची शिक्षा भोगत आहेत. आता आजच्या झडती दरम्यान पुन्हा दोन मोबाईल सापडल्याने सुरक्षा यंत्रणेचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. कारागृहात मोबाईल कसे येतात हा प्रश्न पुन्हा आता ऐरणीवर आला आहे. या घटनेनंतर अमरावती पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे आणि कारागृह अधीक्षक कीर्ती चिंतामणी यांच्या उपस्थितीत उच्चस्तरीय सुरक्षा समितीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत सीआयडी, एसआयडी आणि आयबीचे अधिकारी देखील सहभागी होते. अधिकाऱ्यांनी कारागृहाच्या सुरक्षा व्यवस्थेचा सखोल आढावा घेतला. मोबाईल आत कसे पोहोचतात आणि त्यामागील कोण आहे याचा तपास आता सुरू करण्यात आला आहे. या सलग घडणाऱ्या घटनांमुळे कारागृहातील सुरक्षा यंत्रणा चांगलीच चव्हाट्यावर आली आहे. प्रशासनाने आता या सर्व घटनांची जबाबदारी निश्चित करण्याची वेळ आली आहे. अमरावती कारागृहातील या प्रकारांनी अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. कैद्यांकडे हे मोबाईल कसे पोहोचतात आणि प्रशासनाच्या डोळ्यावर पट्टी का, या प्रश्नाची उत्तर येत्या तपासातून मिळतील का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुमचं याबाबत मत काय? कारागृह सुरक्षा आणखी कडक व्हायला हवी का? कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा.
कारागृह सुरक्षा समिती आहे, त्या समितीची दर महिन्याला एक बैठक असते. ती बैठक आज तिथे आम्ही आयोजित केली होती आणि बैठकीच्या अनुषंगाने कारागृहाची एक व्हिजिट पण असते, ती व्हिजिट पण आम्ही त्या ठिकाणी केली आणि तिथली जी सुरक्षा व्यवस्था आहे त्याचा आढावा घेतला.
जर त्या मोबाईलचा सी डी आर काढणार आणि तिथे अधिकाऱ्यांचे काही नंबर त्यांचा सी डी आर काढणार का आपण?
मग त्या संदर्भात फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झालेला आहे कारागृहाच्या शिपायाच्या फिर्यादीवरून आणि त्याच्यामध्ये जे काही अंडा सेलमध्ये त्या ठिकाणी जे काही मोबाईल सापडलेले आहे ते अतिशय म्हणजे गंभीर बाब आहे. तर त्या घटनेचा आम्ही सखोल तपास करीत आहोत आणि त्याचे सी डी आरवरून आणि बाकीचे जे ट्रेल्स असतात, डिजिटल ट्रेल्स आणि मोबाईलचे ट्रेल्स जे आहेत त्याच्यावरून आम्ही त्याच्या खोलात जाण्याचा प्रयत्न करू.
पाच तारखेला जेल प्रशासनाचे जे अधिकारी आहेत त्यांनी जेलमध्ये जेव्हा अचानकपणे चेकिंग केलं, सरप्राईज चेकिंग केलं, त्यावेळी त्यांना त्या ठिकाणी तीन मोबाईल आढळून आले. या प्रकरणी पाच तारखेला फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात त्यांच्या हद्दीमध्ये हे तुरुंग येत असल्यामुळे त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे दोन आरोपितांविरुद्ध आणि त्याच घटनेसंदर्भात त्यांनी आणखीन चेकिंग सुरू ठेवलं होतं. तर सात तारखेला त्यांना आणखीन दोन मोबाईल मिळालेले आहेत. या प्रकरणी आणखीन एक आरोपी त्यात वाढलेला आहे. या प्रकरणी फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याचे अधिकारी अधिकचा तपास, पुढचा तपास, तांत्रिक बाबी आणि प्रत्यक्ष तपास या दोन्ही गोष्टींच्या आधारे करत आहेत. त्याचबरोबर आज माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली तुरुंग सुरक्षा कमिटीची जी बैठक आहे ती बैठक तुरुंगामध्ये त्या ठिकाणी घेण्यात आली आणि त्याबाबत तुरुंग प्रशासनाचे सगळे अधिकारी आणि त्याच्यातील संबंधित सगळे जे सुरक्षा बैठकीचे सहकारी आहेत त्या सगळ्या यंत्रणांना बोलवण्यात आलेलं होतं आणि त्यांची सगळ्यांची एकत्रित बैठक घेऊन आतमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट करून सुरक्षा आणखीन वाढवण्याबाबत, तंत्रज्ञानाचा वापर करण्याबाबत, योग्य ती कारवाई करण्याबाबत माननीय महोदयांनी निर्देश दिलेले आहेत. त्या पद्धतीने आम्ही सर्वजण कारवाई करत आहोत.